बॉयफ्रेंडसाठी नवऱ्याचा मृतदेह ड्रममध्ये ठेवून कॉन्क्रीट भरलं. काळ्या जादूच्या नादात पतीची हत्या. यवतमाळमधील धक्कादायक घटना, शिक्षिकेने का केला नवऱ्याचा खून? प्रियकरासोबत आक्षेपार्ह स्थितीत सापडलेल्या बायकोने केला नवऱ्याचा खून. 6 महिन्यानंतर मिळाला मृतदेह. लग्नानंतर 15 दिवसातच बायकोने केला नवऱ्याचा खून. प्रेमीसह दिली मारण्याची सुपारी. पोलीस दलात DGP राहिलेल्या नवऱ्याचा बायकोनेच केला खून. मंडळी, ह्या आहेत गेल्या 6 महिन्यातल्या फक्त 6 महिन्यातल्या हेडलाईन्स. अजून भरपूर आहेत, पण या सगळ्या घटनेतील कॉमन गोष्ट म्हणजे सगळ्यांनी आपल्या नवऱ्यांना सॉफ्ट टार्गेट बनवले आणि घटस्फोटाचा पर्याय असतानाही आपल्या नवऱ्याची हत्या केली. मंडळी, आजकाल अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा डायरेक्ट खून केला जातो. या परिस्थितीत कुठला दुसरा मार्ग शोधला जात नाही. पण असं का होतंय? नवरे खरंच बायकांचे सॉफ्ट टार्गेट झालेत का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, भारतात अनेक शहरांमधून पतीच्या हत्येचे प्रकार सातत्यानं समोर येतात. काही काळापूर्वी मेरठच्या मुस्कान प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं होतं. मुस्कान नावाच्या महिलेने आपल्या प्रियकर साहिल सोबत मिळून पती सौरभची हत्या केली होती आणि त्याचा मृतदेह तुकडे करून ड्रममध्ये भरून ठेवण्यात आला होता. त्यानंतर उत्तर प्रदेशच्या औरैयामध्ये प्रगती नावाच्या महिलेने लग्नानंतर अवघ्या 15 दिवसातच पती दिलीपची हत्या करवली होती. याच दरम्यान शहाजहानपूरमध्ये एका महिलेने घरगुती छळाला कंटाळून पतीला ठार मारलं, तर गाझीपूरमध्ये एका महिलेने पतीच्या जेवणात विष मिसळलं. याशिवाय मध्य प्रदेशात 65 वर्षाच्या प्रोफेसर ममता पाठक यांनी आपल्या डॉक्टर पतीला विद्युत धक्का देऊन ठार केलं. ही सगळी प्रकरणं एक गोष्ट सांगतात की आजकाल नात्यांमधील तणाव, संशय आणि अनैतिक संबंध यामुळे अनेकदा थेट जीव घेणं टोक गाठलं जातं. मानसिक आरोग्य आणि वैवाहिक तणावावर अभ्यास करणाऱ्या सायकोलॉजिस्ट डॉक्टर रजनी शर्मा यांनी स्पष्ट सांगितलं की पतीची हत्या किंवा घरगुती हिंसेसारख्या गंभीर घटना फक्त एका व्यक्तीच्या मानसिक स्थितीचा परिणाम नसतात. यामागे सामाजिक रचना, मानसिक आरोग्याचं दुर्लक्ष, भावनिक दडपण आणि कायदेशीर गुंतागुंत हे सगळे घटक एकत्रितपणे जबाबदार असतात. डॉक्टर शर्मा सांगतात की जेव्हा एखादी स्त्री आपल्या वैवाहिक नात्याने नाराज असते तेव्हा पतीकडून तिला अपेक्षित प्रेम, सन्मान किंवा सुरक्षितता मिळत नाही, तेव्हा ती अनेकदा आपल्या भावना व्यक्त करत नाही. यामागचं मुख्य कारण म्हणजे समाजाकडून येणारा दबाव. लोक काय म्हणतील ही भीती आणि स्त्रीने सगळं सहन करावं या चुकीच्या अपेक्षा. या भावना ती आतमध्येच दाबून ठेवते, पण हळूहळू आतला राग, निराशा आणि ताण वाढत जातो. कालांतराने हे दडपण इतकं वाढतं की ते एका क्षणी स्फोटक रूप धारण घेतं आणि काही स्त्रिया अतिरेकी किंवा हिंसक पावलं उचलतात. या पार्श्वभूमीवर कुटुंब, समाज आणि कायद्यात सुधारणा करणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा भावना उफाळून यायच्या आधीच त्यांना योग्य तो मार्गदर्शन आणि आधार मिळू शकेल. समाजाने स्त्रीच्या भावनांना गांभीर्याने घेतलं पाहिजे. केवळ सहनशीलतेची मूर्ती समजून दुर्लक्ष करणं हे भविष्यातील त्रासाला आमंत्रण देऊ शकतं. डॉक्टर रजनी शर्मा यांच्या मतानुसार भारतीय समाजात घटस्फोट हा अजूनही एक प्रकारचा सामाजिक कलंक मानला जातो. विवाह मोडणं म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी नाकावर टिचून बसलेली लाज समजली जाते आणि याचा सगळ्यात जास्त भार महिलांवर टाकला जातो. सोनम रघुवंशीच्या प्रकरणात सोशल मीडियावर एक प्रश्न खूप चर्चेत होता.
जर तिला तो मुलगा आवडत नव्हता तर तिने लग्नच का केलं? या प्रश्नावरूनच आपल्याला लक्षात येतं की समाजाचा दबाव किती जबरदस्त असतो. अनेक महिलांना आपल्या पसंतीशिवाय फक्त कुटुंबाची आणि समाजाची इच्छा म्हणून लग्न करावं लागतं. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणनुसार भारतातील 14 राज्यांमध्ये 30% अधिक महिला अशी मान्यता ठेवतात की पतीने मारहाण करणं योग्य आहे. ही आकडेवारी म्हणजे आपल्या समाजात खोलवर रुजलेल्या चुकीच्या विचारसरणीचं द्योतक आहे. हीच मानसिकता महिलांना स्वतःच्या भावना व्यक्त करण्यापासून रोखते. त्या अनेकदा मनातच सगळं साठवून ठेवतात, राग, असमाधान, दुःख आणि तणाव. पण जेव्हा या भावना खूप दिवस दाबल्या जातात तेव्हा त्या एका क्षणी हिंसक रूप घेऊ शकतात. डॉक्टर रजनी शर्मा यांच्या म्हणण्यानुसार भारतामध्ये मेंटल हेल्थ सेवा खूपच मर्यादित आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार भारतात दर 1 लाख लोकांमागे फक्त 0.3 सायकोलॉजिस्ट आहेत. ही संख्या आपल्या लोकसंख्येच्या तुलनेत अत्यंत अपुरी आहे. विशेषतः जेव्हा वैवाहिक तणाव असतो तेव्हा अनेक महिलांना काउन्सिलिंग किंवा थेरपी घेण्याची संधीच मिळत नाही. सोनम सारख्या प्रकरणात जर अशा महिलांना स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी एक सुरक्षित जागा मिळाली असती तर कदाचित अशा अत्यंत टोकाच्या घटना टळल्या असता. डॉक्टर रजनी सांगतात की जेव्हा एखादी महिला दीर्घकाळ हिंसा सहन करते तेव्हा तिच्यात पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर किंवा डिप्रेशन सारखे मानसिक आजार होऊ शकतात. आणि अशा परिस्थितीत जेव्हा सगळं भरून येतं तेव्हा त्या महिलेकडून आवेशात, गोंधळात हिंसक कृती होऊ शकते. एक वेळेस आपल्या घरातल्या वादांवर आपण घटस्फोट किंवा वेगळं राहणं पर्याय निवडू शकतो, पण आज आपण अशा टप्प्यावर पोहोचलो जिथं विवाहाचं नातं संपवण्याचा मार्ग थेट हत्या असतो. या घटना केवळ गुन्हेगारी नाहीत तर आपल्या समाजाच्या मानसिक, सामाजिक आणि कायदेशीर अपयशाचा आरसा आहेत. पण मंडळी, तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.